रावेर शहरात एकवीस जानेवारीला श्रीराम प्रतिमेच्या शोभायात्रेवर झालेल्या दगडफेकीच्या घटनेतील चौदा संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना सत्तावीस जानेवारीपर्यंत police कोठडी देण्यात आली आहे. या घटनेतील मास्टर माइंड मात्र फरार आहे. एकवीस जानेवारीला रात्री पोलिसांनी शेख शहाबुद्दीन, शेख नजीमुद्दीन, शेख दानिश, शेख अरसद, शेख इरफान, शेख मुस्ताक, शेख उमर फारूक, शेख अकील, शेख गयासुद्दीन, शेख कलीमुद्दीन, शेख तोहफी, शेख युसुफ, शेख अरसद, शेख मुश्ताक, शेख अल्ताफ, शेख बिस्मिल्ला, शेख इम्रान, शेख कालू, शेख अशफाक, शेख इसहाक, शेख शहादत, शेख मुश्ताक, शेख साबिर, शेख हमीद, शेख साकीर, शेख रशीद, शेख अमीर, शेख वजीर या चौदा जणांना अटक करण्यात आली होती. त्यांना काल रावेरच्या न्यायालयात न्यायाधीश प्रवीण यादव यांच्यासमोर उभे केले असताना त्यांना सत्तावीस जानेवारीपर्यंत police कोठडी देण्यात आली आहे. या सर्व चौदा जणांवर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, शासकीय कामात अडथळा आणणे, दगडफेक करणे, बेकायदेशीररित्या जमाव जमवणे, चिथावणी देणे आणि नुकसान करणे या गुन्ह्यामध्ये संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. या घटनेतील आणखी तीस पस्तीस संशयित आरोपी मास्टरमाइंडसह फरार आहेत. त्यांना शोधण्यासाठी पाच दिवसांची police कोठडीची मागणी सरकारी वकील ॲडव्होकेट एस डी दुट्टे यांनी केली होती. ती न्यायालयाने मान्य केली. संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट युसुफ शेख यांनी काम पाहिले.